नमस्कार, मी यामिनी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खानदेश स्पेशल रेसिपी, ती म्हणजेच डाळ बट्टी, आणि ती पण एकदम खानदेशी स्टाईलमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छान कुरकुरीत आणि नरम अशी बट्टीची रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी लागणारे पीठ हे वेगळे दळले गेलेले असते, म्हणजेच गव्हाचे बारीक चपात्यांसाठी जसे पीठ दळतो आपण तसं न दळता यामध्ये एक किलो जर आपण गहू घेतले, त्यात पाव किलो मक्याचे दाणे, त्यापेक्षा थोडे कमी सोयाबीनचे दाणे आणि त्यानंतर ओवा, बडीशोप, मीठ असं सगळं एकत्रच करून मग ते दळून घेतलेलं असतं. त्यामुळे त्यात खूप छान चव येते त्यात. तर बघा, मळताना मी काहीच टाकलेलं नाही आहे, मीठ पण त्यात ऑलरेडी होतं, म्हणून फक्त ते व्यवस्थित असं मळून घेतलं आहे आणि शेवटी तेल लावून छान ते मळून गोळा तयार करून घेतला. तो गोळा एक दहा मिनटासाठी झाकून ठेवला होता. आता तो एकदम रेडी आहे बट्ट्या तयार करण्यासाठी. तर त्याचे असे छोटे छोटे मी गोळे बनवून घेतले. दोन लोकांसाठी मी बनवत आहे, त्यामुळे एवढं सफिशियंट होतं. छोटे छोटे एवढे गोळे बनवून घेतले आणि त्यानंतर आता ते थोडंच प्रमाणात मळून घ्यायचं आणि हातावरच छोटा गोळा करून त्यात असं तेल टाकून घ्यायचं आणि मग नंतर ते वाळून घ्यायचं आहे. चारी बाजूने व्यवस्थित असं वाळून घ्यायचं आणि खूप जास्त दाब न दाबता त्याचा अलगद हाताने दाबत राहायचं, म्हणजे त्यात आतपर्यंत वाफ शिरते आणि छान अशी आपली जी बट्टी असते ती फुलते पण आणि कुरकुरीत पण होते जेव्हा आपण तळतो त्यानंतर. व्यवस्थित असे ते दाबून घेतलेले बघा, मी केलं आहे त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकताय. आणि अशाच प्रमाणे मी सर्व गोळ्यांचे असे बट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. हे पहा, व्यवस्थित अशा गोलसर बट्ट्या झाल्या आहे आणि याची साईज तुम्ही बघू शकता, ही खूप छोटी आहे आणि ती वाफवल्यानंतर साईज एकदम छान फुलणार आहे. तर बघा, साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यात फक्त थोडंसं तेल घातलेलं आहे आणि पाणीला छान अशी उकळी आल्यानंतर त्यात बट्ट्या टाकून घेतल्या आहेत आणि त्या लगेचच टाकल्यानंतर लगेचच हलवायच्या नाही, व्यवस्थित त्यांना एक दोन मिनटं स्टेबल होऊ द्यायचं आहे आणि गॅस थोडा हाय फ्लेमवर करायचा आहे, कारण बट्ट्या टाकल्यानंतर पाण्याचे जे टेम्परेचर होतं ते कमी होऊन जातं आणि म्हणून ते हाय फ्लेमवर थोडं करून घ्यायचे आहेत. बट्ट्या होतात तोपर्यंत साईडलाच भाजी बनवायला घेतली होती.
फ्लावरचीच भाजी बनवली होती. ॲक्च्युली बट्ट्यांसोबत वांग्याची भाजी आवर्जून केली जाते, पण वांगे नसल्यामुळे मी फ्लावरचीच भाजी केली होती. आता त्यात काहीच नाही, एकदम साधी जिरे लसूणची फोडणी आणि मसाले घालून व्यवस्थित अशी वाफेवर शिजणारी फ्लावरची भाजी करून घेतली होती. सोबतच एका साईडला वरणाची डाळ पण शिजायला ठेवली होती. आता बघूयात पंधरा ते वीस मिनटामध्ये बट्ट्या कितपत शिजलेल्या आहेत. थोडं पाच मिनटं दहा मिनटं वाटलं तुम्हाला तर तुम्ही झाकण ठेवून पण ते व्यवस्थित अशा शिजवून घेऊ शकता. वीस ते पंचवीस मिनटामध्ये छान अशी बट्टी आपली शिजून तयार असते. चाकू टाकून बघून घ्यायचं आहे की आतपर्यंत ती शिजली आहे की नाही. इकडे माझी डाळ पण शिजून रेडी होती. वरणाला छान अशी फोडणी देऊन घेतली होती जिरे मोहरीची आणि लसूण कढीपत्ता वगैरे टाकून मस्त अशी फोडणी देऊन घेतली आणि त्यात वरून डाळ टाकली. आणि ह्या रेसिपीमध्ये एक विशेष गोष्ट करायची म्हणजेच की बट्ट्या ज्या असतात ना त्या सर्वात आधी बनवून घ्यायच्या, कारण त्या शिजल्यानंतरचं जे पाणी उरतं ना ते पाणी आपल्याला डाळमध्ये आणि भातामध्ये वापरता येतं. त्याने डाळ आणि भात या दोघांना पण खूप छान टेस्ट येते. आणि बघा आता बट्ट्या किती छान प्रकारे आपल्या तयार झालेल्या आहेत. आता मी त्यांना कट करून दाखवते तुम्हाला. ते थोडं गार झाल्यावरच कट करायला घ्यायच्या, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी व्यवस्थित असं निथळून जातं आणि खूप छान ती पूरदार बट्टी तयार होते. त्यानंतर तुम्हाला हव्या तशा शेपमध्ये त्या कट करून घ्यायच्या आणि मग छान अशा बुडत्या तेलात मी तळून घेतल्या आहे. छान कुड कुरकुरीत आणि लालसर होईपर्यंत थोड्या मी ह्या बट्ट्या छान तळून घेतल्या आहे. बघा कलर किती छान आला आहे, बघतानाच तोंडाला पाणी येत असेल असा हा मेनू आहे. आणि तुम्ही जर खानदेशी असाल तर तुम्हाला नक्कीच तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पण घरी ही रेसिपी नक्कीच करून बघा. विशेषतः श्रावण महिन्यात उपास सोडण्यासाठी आवर्जून केला जाणारा हा मेनू आहे खानदेशातला. तर तुम्हालाही जर आवडले असेल तर तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.